यावर्षीपासून दहावीचे इंटरनल असेसमेंट म्हणजेच अंतर्गत मूल्यांकन हे ॲक्टीव्हीटी बेस्ड पद्धतीने होणार आहे. विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास व्हावा तसेच त्यांचे कौशल्य विकसित व्हावे यासाठी goa शालांत मंडळाने हा निर्णय घेतला आहे. काय आहे ॲक्टीव्हीटी बेस्ड लर्निंग? यामध्ये विद्यार्थ्यांना कोणते उपक्रम करावे लागतील हे पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पिनाक कल्लोळी, तुम्ही पाहत आहात Goanvarta. ॲक्टीव्हीटी बेस्ड लर्निंग ही शिक्षण घेण्याची एक अभिनव पद्धत आहे. यामध्ये विविध टास्क किंवा उपक्रमातून शिक्षण घेण्यावर भर दिला जातो. यामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवतात ते ऐकणे, नोट्स घेणे यासोबतच विविध उपक्रमात प्रत्यक्ष सहभाग घ्यावा लागतो. त्यामुळे त्यांना क्लासरूमच्या चार भिंतीत अडकून न राहता बाहेर पडून नवीन गोष्टी एक्सप्लोअर करण्याची संधी मिळणार आहे. नव्याने लागू करण्यात आलेल्या इंटरनल असेसमेंटच्या टास्कमध्ये रिसर्च करणे, प्रेझेंटेशन किंवा पी पी टी करणे, ऑडिओ व्हिडिओ माध्यमांचा वापर करणे, सूत्रसंचालन करणे, मुलाखत घेणे, पथनाट्य करणे, पाच ते सात मिनिटांची फिल्म तयार करणे अशा विविध गोष्टी आहेत. मराठी विषयाच्या इंटरनल असेसमेंटसाठी दहा टास्क देण्यात आले आहेत. यामध्ये साहित्यिक, शिक्षक, पत्रकार, पारंपरिक कारागीर, खेळाडू, कलाकार, समाजसेवक किंवा लोककलाकाराची प्रकट मुलाखत घ्यावी लागेल. यानंतर ती ऑडिओ व्हिडिओ माध्यमातून सादर करावी लागणार आहे. तसेच शाळेच्या कार्यक्रमात भाषण देणे, आभार प्रदर्शन करणे, पाहुण्यांचा परिचय करून देणे, एकपात्री प्रयोगाचे सादरीकरण करणे या गोष्टींचाही समावेश आहे. पेपरमध्ये छापून आलेल्या बातम्यांच्या कात्रणांचा संग्रह करून त्यावर स्वतःच्या शब्दात लेखन करणे हा देखील एक उपक्रम यामध्ये आहे. कोकणी विषयासाठी पाच ते सात मिनिटांची फिल्म तयार करावी लागणार आहे. यामध्ये गोव्यातील धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक स्थळांची माहिती किंवा आठवडी बाजार, फेस्त, जत्रा अशा गोष्टी व्हिडिओ स्वरूपातून मांडाव्या लागतील. तसेच स्वतः कविता करून त्या सादर करणे, वक्तृत्व, कथाकथन असे उपक्रम आहेत. याशिवाय नाटकाचे सादरीकरण, पारंपरिक खेळ, लोकनृत्य, पथनाट्य, वादविवाद या उपक्रमांचाही समावेश आहे. अशा टास्कमधून विद्यार्थ्यांच्या वाचन, लेखन, संभाषण, सादरीकरण कला आणि ऐकण्याची क्षमता अशा निकषांवर अंतर्गत गुण देण्यात येतील. यामुळे विद्यार्थ्याला तो विषय किती समजला आणि त्याला त्या विषयाची आवड आहे का हे समजणे सोपे जाणार आहे. इंग्रजी विषयाच्या असेसमेंटमध्ये बातम्या, कथा, कविता वाचन करणे, निबंध, अहवाल, लेख लिहिणे, वृत्तपत्रांच्या संपादकांना पत्र लिहिणे, मुलाखत घेणे, एकपात्री भाषण करणे, कथाकथन करणे, कथा ऐकून प्रश्नांची उत्तरं देणे किंवा त्यावरून चित्र काढणे या गोष्टींचा समावेश आहे. सामाजिक शास्त्र किंवा सोशल सायन्स या विषयाच्या असेसमेंटमध्ये स्वातंत्र्य सैनिक, इतिहास अभ्यासक, पुरातत्वशास्त्रज्ञ किंवा लोकप्रतिनिधींची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणे अपेक्षित आहे. या चर्चेतून समोर आलेली माहिती पी पी टी, व्हिडिओ आदी स्वरूपात सादरी करावी लागेल.
लोकनृत्य, लोकसंगीत, तियात्र कलाकारांची मुलाखत घेणे, ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन त्याबाबत सादरीकरण करणे या गोष्टी आहेत. सोशल सायन्स दोन म्हणजे सामाजिक शास्त्र दोन या विषयात शेतांना, स्थानिक कृषी बाजार, कृषी संशोधन संस्था, स्थानिक उद्योग, धरणं, जलप्रकल्पांना भेट देणे, ग्राहक हक्क कायद्याच्या दोन केस स्टडी करणे, चालू घडामोडींच्या कोणत्याही विषयावर संशोधन प्रकल्प लिहिणे या गोष्टींचा समावेश आहे. अशाच व्हिडिओंसाठी पाहत रहा Goanvarta.